आपलीच गटप्रवर्तिका, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. तर सर्व गटप्रवर्तकांना माझं हे आवाहन राहील की येत्या 2 तारखेला म्हणजे 2 जून 2024ला मुंबई येथे आपल्या ज्या मागण्या पेंडिंग आहे, ज्या शासनाने आशांचं मानधन वाढवलं तेव्हा ते द्यायला त्यांनी 1000 रुपयाची वाढ केली त्याच्यामध्ये आणि आपल्याला त्याच्यामध्ये जो सुपरवायझर जो क्रायटेरिया आहे तर त्याला न शोभणारं असं मानधन त्यांनी दिलं. काही काही जणांचं म्हणजे काही काही गटप्रवर्तकचं असं पण मत होतं की गटप्रवर्तक यांना न शोभणारं असं हे मानधन आहे. आणि साहजिकच आहे, कारण गटप्रवर्तक यांना जे कामाचा जो दर्जा आहे तर डेली आहे. रोज त्यांना दौरे असतात आणि दौरे करावेच लागतात. त्याच्यामुळं जे 25-30 आशाचं जे सुपरविजन आहे तर ते त्यांना शक्य होत नाही आणि 25 आशा त्यांच्या अंडरमध्ये असणं म्हणजे काही आशांनाच व्हिजिट होणं शक्य होतं, कारण 5-6 दिवस तर सारखे रिपोर्टिंगला जाते आणि ज्या बाकीच्या अशा 25 जर एका गटप्रवर्तकला जर 25 आणि 30 आशा असल्या एका गटप्रवर्तिकेला, तर तिची जी मानसिकता आहे तर त्या आशाला हँडल करण्याची ती कुठेतरी डगमगल्यासारखी होते आणि यातूनच कसं खूप असा ताण येतो गटप्रवर्तकवर की एवढ्या आशांचे जे दौरे आहेत तर ते कसे करायचे. तर मला असं वाटतं की शासनाने जिथं 30 आशा आहे आणि एकच गटप्रवर्तक आहे तर तिथं 2 गटप्रवर्तकची नेमणूक करावी. हा पण मला असं वाटतं की हा पण मुद्दा त्याच्यामध्ये घेतला पाहिजे, कारण की हा मेन मुद्दा आहे त्याच्यामध्ये. जी गटप्रवर्तक काम करते तिला खूप त्रास जाते त्याच्यामध्ये आणि एवढ्या आशाला कारण कसं आहे, काम वाढलं आणि पेमेंट पण वाढलं. आशाला आता 15,000 झाले, त्याच्यामुळं जे शासनाचा जो त्यांच्याकडून काम करून घेण्याचा जो हे वाढला आहे तर त्या अनुषंगाने गटप्रवर्तक पण त्या प्रकारे वाढल्या पाहिजे. कारण की जर समजा त्यांचं कामाचा दर्जा उंचावला पाहिजे असेल आशांचा, तर त्यांना डेली व्हिजिट आपल्याला कराव्याच लागणार आहे. जसं की जर एखाद्या गावामध्ये आपण गेल्याशिवाय त्या आशाचं काय काय काम आहे आपण पाहू नये किंवा तिला मार्गदर्शन करू नये, तर ती आशा ते काम योग्य रीतीने करू शकणार नाही. जसं की आता HBYCमध्ये विकासात्मक विलंब.
जसं आपण जर गेलो समजा, तर आपल्याला ते विकासात्मक विलंब दिसतो किंवा HBNCमध्ये SNCUमध्ये येणारे बालकं ते पण आपण स्वतः जाऊन शोधतो. त्यांना हे पण माहीत नसतं. आता एक प्रकरण झालं असं की त्यांना माहीत नाही राहत कधी-कधी. तर आपली व्हिजिट होणं खूप तिथं महत्त्वाचं असतं. जर आपण गावात व्हिजिट केली तर त्या गावातलं काम आपण पाहून त्या आशाला आपण ते सांगू शकतो आणि तिच्याकडून ते करून घेऊ शकतो. तर हे पण माझी पहिली मागणी अशी आहे आणि युनियननं पण ही मागणी त्याच्यात टाकायला पाहिजे की गटप्रवर्तकची पण संख्या वाढवायला पाहिजे, जेणेकरून ज्या गटप्रवर्तक एकट्या आहे 30-30 आशांना सांभाळतात, तर त्यांना सोपं जाईल त्या आशांना सांभाळणं. आणि गटप्रवर्तकचा फक्त 3500 गटप्रवर्तक आहे आणि तुम्ही 70,000 आशाला 5,000 देऊ शकता. तर 3500 गटप्रवर्तकला फक्त तुम्ही 10,000 त्यांची मागणी होती, तर ते 10,000 नाही देऊ शकले. म्हणजे आम्हालाच आता असं वाटायला लागलं की आम्हालाच गणित समजतं की नाही समजत, किंवा मग आमचे पैसे 10,000नं खूप सारे होतात, म्हणजे काय म्हणते कोटीनं होतात आणि आशांचे लाखानं होतात, असाच समज आमचा झाला आहे. कारण की 70,000 आशा आणि 5,000 जर समजा तुम्ही मंथली देऊन राहिले आणि BF फक्त 3,500, 305, तर एवढ्या एवढ्या अशा गटप्रवर्तकला तुम्ही 10,000 वाढवू शकत नाही. तर ही आमच्यासाठी पण शोकांतिका आहे. कारण की आम्ही काम कसं करावं? आम्हाला 8,000त त्याच्यातच पेट्रोल भरणं, त्याच्यातच दौरे करणं, त्याच्यातच जे काही मुलाबाळाचं शिक्षण आहे, मुलाबाळाचं तर शिक्षण सोडा होतच नाही त्याच्यामध्ये. जर घरचे दोघेजण काम करणारे असले तर शक्य आहे, नाहीतर काही हेच नाही आहे त्याच्यात. तर सर्व गटप्रवर्तकला माझी नम्र विनंती राहील आणि माझं आवाहन पण राहील जिल्ह्याची जे युनियनचे लीडर असल्याकारणाने की सर्वांनी या मोर्चाला आवर्जून यावे आणि जे आपला आक्रोश आहे आणि आपल्या ज्या मागण्या आहे आणि आपला हक्क आहे जे की आपल्याला मिळायला पाहिजे, तर त्या पूर्ण करूया आपण. तर सर्वजणी एकही 3,500पैकी एकही घरी राहू नका. जो आपला सुपरवायझर जो इमेज आहे, तर ते कुठेतरी ढासळल्यासारखी अशी दिसत आहे. शासनानं आपली जी प्रतिमा आहे सुपरवायझरची ते मलिन केल्यासारखं मला असं वाटत आहे. कारण की आशांना 5,000 देऊन राहिले आणि आपल्याला ₹1,000 कुठेतरी असं म्हणजे असं विचित्र वाटत आहे ते, की ₹1,000 म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका असतात आणि त्यांच्या मदतनीस असतात त्यांच्या पण एवढी तफावत नाही राहत जेवढी आपल्यात ठेवली शासनानं. तर हे पाणी कुठं मुरतं, शासनापासून मुरतं की कुठं मुरतं ते काही ते आपल्याला माहीत नाही आहे. आणि हे जर आपल्याला माहीत करून घ्यायचं असेल आणि आपला जो हक्क आहे, जे आपले अधिकार आहेत, हे जर आपल्याला घ्यायचं असेल तर मुंबईला येण्या वाचून कोणीही राहू नका. मुंबईला सर्वांनी या, 1 तारखेलाच निघा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण विचारा. कोणाचं रिझर्वेशन झालं असेल, कोणाचं नसन झालं तर आपण युनियनमध्ये आहे सर्वजणी, बॅच बिल्ले पण घेऊन आपण जाऊ शकतो. म्हणजे युनियनचे जे बिल्ले असतात त्याच्यावर पण आपण जाऊ शकतो. कारण की आता जर रिझर्वेशन काढतो म्हटलं तर रिझर्वेशन मिळत नाही आणि मिळालं जरी तरी ते कन्फर्म होत नाही. आणि रिझर्वेशन करणं आणि न करणं हे सारखंच आहे. कसं जनरलमध्ये आणि स्लीपर या डब्यामध्ये दोन्ही जे कोच असतात ते साम्य आहे. म्हणजे जनरलसारखंच स्लीपर असतो. त्याच्यामुळं जर रिझर्वेशन नाही भेटलं तर खूप त्रास होतो. तर मला असं वाटते की ज्यांचं रिझर्वेशन कन्फर्म असेल त्यांनी कन्फर्म नाही या आणि ज्यांचं नसन तर त्यांना आपापल्या युनियनला बिल्ले मागूनच या. कारण की बिल्ले मागितल्यावर आपले थोडंसं आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण रिझर्वेशन करून जर सीट नाही भेटली तर एकमेकीला आपण खूप मग हे करतो की बाई आम्ही पैसे दिले आणि रिझर्वेशन केलं आणि रिझर्वेशन मिळालं नाही, अशासारख्या तिथं गोष्टी होतात. म्हणून मला असं वाटते की सर्वांनी रिझर्वेशन नसून झालं तर बिल्ल्यावर या, तरी या आणि आपली एकजूट काय आहे गटप्रवर्तकाची ते दाखवा. मागं जेव्हा आपण गेलो होतो आणि आपला मुद्दा तिथं अधिवेशन घेतलं होतं आपल्या युनियननी मुंबईला, तर मला असं वाटतं की खूपच आपली संख्या होती तिथे आणि तेव्हा आपण हा विषय घेतला होता की आपल्याला जे कंत्राटी पद्धतीनं आपण सुरुवातीला होतो तर त्याच्यातून जसं डावलण्यात आलं आपल्याला, तर त्या आपल्या मागण्या होत्या, आशांच्या मागण्या नव्हत्या तेव्हा. तर हे सगळं उलटं झालं आहे, तर ते उलटं आपलं सारखं करायसाठी सगळेजण या. सर्वांना माझी नम्र विनंती आहे. चला, नमस्ते.